नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे पितृपक्षात गायीला खाऊ घालण्याचे महत्त्व, फायदे आणि त्यामागचे धार्मिक कारण. आपल्या धर्मग्रंथामध्ये असे सांगितले आहे की पितृपक्ष हा काळ म्हणजे आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आणि त्यांना संतुष्ट करण्याचा कालखंड. दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होणारा हा काळ सोळा दिवसांचा असतो. या दिवसांना महालय पक्ष असेही म्हणतात. आपल्या पितरांना या काळात पाण्याची, अन्नाची, तर्पणाची आस असते असे शास्त्र सांगते. म्हणूनच श्राद्ध, तर्पण, पिंडदान अशा विधींचे महत्त्व या काळात अधिक आहे. पण फक्त तर्पण केल्यानेच नव्हे तर गायीची सेवा केली तरी पितरांचा आशीर्वाद मिळतो. आपल्या भारतीय संस्कृतीत गायीला गायत्री माता आणि कामधेनू असे मानले गेले आहे. गायीच्या शरीरात सर्व देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते. म्हणूनच गायीला अन्न देणे म्हणजे थेट देवतांना अन्न देणे आणि पितरांपर्यंत तो प्रसाद पोहोचवणे. गायीला काय खाऊ घालावे आणि त्याचे फायदे काय, चला तर बघूया. गूळ व गवत. जर पितृपक्षात गायीला गूळ आणि गवत खाऊ घातले तर आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होतात. नोकरी, व्यवसाय किंवा घरातील काही कामे अडकली असतील तर ती पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. त्यामुळे हा उपाय अतिशय सोपा आहे. दुसरं म्हणजे धान्य. धान्यामध्ये जव, तांदूळ, गहू. गायीला धान्य खाऊ घातल्यास पितृदोष दूर होतो. पितृदोषामुळे अनेकदा मुलाबाळांचे सुख मिळत नाही, घरात कलह वाढतो, आर्थिक संकटे येतात. अशा वेळी हा उपाय फार प्रभावी मानला जातो. त्यामुळे गायीला धान्य खाऊ घालणे खूप महत्त्वाचे आहे. तिसरं म्हणजे भाकर आणि दुधाचे पदार्थ. गायीला भाकर, भात, दुधाचे पदार्थ खाऊ घातले तर कर्जमुक्ती मिळते असे मानले जाते. जर एखादी व्यक्ती कर्जाच्या ओझ्याखाली दडपली असेल तर पितृपक्षात गायीला हे अन्न दिल्यास थोड्याच दिवसात सुटकेचा मार्ग सापडतात. त्यामुळे हा उपाय अतिशय अतिशय प्रभावी आहे, तो पण कर्जमुक्तीसाठी. चौथा म्हणजे हिरवी भाजी किंवा ताजे फळे. गायीला हिरव्या भाज्या व ताजे फळे खाऊ घालणे म्हणजे गायीच्या आरोग्याची काळजी घेणे. गाय तृप्त झाली की तिच्या मुखातून मिळणारा आशीर्वाद थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. घरात आरोग्य, आनंद आणि समाधान लाभते. त्यामुळे हे उपाय अतिशय प्रभावी आणि सोपे आहे, अगदी कोणीही करू शकतं.
गायीला खाऊ घालण्यामागील धार्मिक महत्त्व. धर्मशास्त्र सांगते की गाय ही पितरांची वाहक आहे. म्हणजेच आपण गायीला जे काही अर्पण करतो ते थेट आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचते. म्हणूनच पितृपक्षात गायीची सेवा ही अनिवार्य मानली जाते. मनुस्मृती, पद्मपुराण, गरुड पुराण या सर्व ग्रंथांमध्ये गायीच्या सेवेला विशेष महत्त्व दिलेले आहे. तसेच गरुड पुराणात तर असेही म्हटले आहे की गायीला केलेले दान हे थेट पितरांना पोहोचते आणि त्यांना तृप्त करते. त्यामुळे गायीची सेवा ही अतिशय प्रभावी मानली जाते आणि गाय सहज उपलब्धही होते. गायीची सेवा करण्याचे काही फायदे देखील आहेत. चला तर ते बघूया. पितृदोष दूर होतो, अडकलेली कामे पूर्ण होतात, कर्जातून सुटका मिळते किंवा कर्जमुक्ती होते, घरातील वाद तंटे कमी होतात, मुलाबाळांचे सुख लाभते, घरात सुखसमृद्धी वाढते, असे अनेक प्रकारचे फायदे आपल्याला होतात. आपल्याला गायीला खाऊ घालताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सर्वप्रथम हे सर्व करताना मनापासून पितरांचे स्मरण करा. केवळ दिखाव्यासाठी केलेली सेवा फळ देत नाही, त्यामुळे म- मनापासून सेवा करा. शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी गायीला खाऊ घाला. गायीला नेहमी स्वच्छ आणि पवित्र अन्न द्यावे, तसेच हे अन्न ताजे असावे. खाऊ घालताना ओम पितृदेवताभ्य नमः, ओम पितृदेवताभ्य नमः किंवा पितरां पितरांच्या स्मरण मंत्र म्हणा. गायीला मारू नये, त्रास देऊ नये. सेवा ही प्रेमाने आणि आदराने केली पाहिजे. म्हणूनच मित्रांनो, पितृपक्षात जर आपण गायीला या वस्तू खाऊ घातल्या तर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद नक्कीच आपल्याला लाभतो. पितृदोष दूर होऊन जीवनातील अडथळे नाहीसे होतात. ही परंपरा फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे तर सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाची आहे, कारण यातून आपल्याला गायीची आणि निसर्गाची सेवा करण्याची संधी मिळते. पितृदेवतांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय म्हणजेच ही सेवा अतिशय प्रभावी आहे. चला तर या पितृपक्षात आपणही गायीला अन्न अर्पण करूया, आपल्या पितरांचे स्मरण करूया आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन सुख समृद्धीने भरून जाऊ द्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.